लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असे पौष्टिक आज आपण बिस्किट बघणार आहोत, ते पण घरच्या साहित्यामध्ये, फक्त तीनच साहित्यामध्ये आज आपण साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी शेअर केलेली आहे. हे बिस्किट कडक होऊ नये किंवा एकदम खुसखुशीत व्हावं याच्यासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी एक वाटी पाणी घेतलंय, त्याच्या निम्मं अर्धी वाटी पाणी टाकायचंय. सर्व मिक्स करून घेऊया आणि एक पाच मिनिटं फक्त आपण हे साईडला ठेवणार आहोत. त्याला हे साखर वितळायची वगैरे नाही, अशीच वापरणार आहे. तर साखर आणि पाणी साईडला ठेवलंय. त्याच्यानंतर ना अर्धी वाटी रवा घेतलाय, म्हणजे एकशे वीस ग्रॅम रवा आहे. त्याच्यासाठी मी इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेते. जेवढं रवा आहे त्याच्या डबल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. विलायची पावडर घ्यायची अर्धा चमचा. त्याच्यानंतर ना चार चमचे तूप घेते. तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्वात आधी हे तूप आणि रवा, गव्हाचं पीठ आहे ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो तर आपल्याला होता होईल तेवढं रव्याचं प्रमाण कमीच घ्यायचं आहे. जर तुम्ही रवा जास्त वापरलात बिस्किट जे आहे ते एकदम कडक होतात. तर सर्व मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर ना आपली जी साखर आणि पाणी आहे ते यामध्ये थोडं थोडं ॲड करायचं आहे. शक्यतो तर आपल्याला साखरेचंच प्रमाण यामध्ये जास्त घ्यायचं आहे. थोडं थोडं ॲड करून सर्व पाण्याचा मी इथं वापर केला आहे आणि घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल. तर एकदम घट्ट असं पीठ मळून झालेलं आहे आणि सॉफ्ट मळलेलं आहे. याच्यामधले दोन भाग करणार आहोत आपण. हे पीठ जे आहे ते अजिबात आपण भिजायला वगैरे ठेवणार नाही आहे, कारण जर तुम्ही हे पीठ जर झाकून वगैरे ठेवलात तर ते तुम्हाला लाटता येणार नाही आणि मऊ पडतात बिस्किट. त्याच्यामुळे मळलं की पीठ जेव्हा मळचाल तेव्हा लगेचच आपल्याला हे लाटण्यासाठी घ्यायचं आहे. तर राहिलेलं पीठ आपण तोपर्यंत झाकून ठेवलं आहे आणि लगेचच लाटण्यासाठी घेतलं आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याला रवा अजिबात जास्त प्रमाणात घ्यायचं नाही. हवा असेल तर एक तीन चार चमचे रव्याचा वापर केला तरी पण चालेल, तरच आपले जे बिस्किट आहेत ते एकदम खुसखुशीत होतात. तर थोडंसं जाडसर असं मी इथं लाटून घेते. ज्या प्रकारे आपण शंकरपाळी लाटतो सेम त्याच प्रकारे लाटून घ्यायचे. साईडच्या कडा काढायच्यात जेणेकरून एकसारखी साईज येईल. मी इथं चौकोन आकार देणार आहे बिस्किटला. तुम्हाला हवं असेल तर गोल दिला तरीही चालेल. तर साईडच्या कडा काढून घेऊया आणि जे राहिलेलं पीठ आहे ते परत एकदा आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरून झाकण ठेवून हे परत साईडला ठेवून टाकूया. मधून अशा प्रकारे तीन भाग करत आहे. थोडंसं इथं साईज मोठी झाली आहे, त्याच्यामुळे जो कडेचा भाग आहे तो आपण इथं साईडला काढून घेणार आहोत. आणि याच्यामध्येच अजून एक मधून इथं अशा प्रकारे चौकोन करते. याला आकार देण्यासाठी बघू शकता कशा प्रकारे मी किती जाडसर असं ठेवलेलं आहे. जास्त पण जाड करायचं नाही किंवा जास्त आपल्याला पातळ लेयर करायचं नाही. आणि चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे मधून डिझाईन करते, तुम्ही हवे ती डिझाईन देऊ शकता त्याला. तर कशा प्रकारे केली ते तुम्हाला दाखवते. वरून थोडं साखरेचं टेक्स्चर आहे. तर आपले बिस्किट लाटून झालेले आहेत. तेल नॉर्मल गरम करायचं आहे, पूर्ण कडकडीत गरम वगैरे करायचं नाही, नॉर्मल गरम पाहिजे. आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. ज्या वेळेस हे कोरडे होतील तेलामध्ये त्यावेळेसच ह्याला दुसऱ्या बाजूने पलटायचं आहे, जेणेकरून आपले बिस्किट जे आहे ते तुटणार नाही आहेत. हे बिस्किट तळण्यासाठी एक चार ते पाच मिनटं लागतात. तर अशा प्रकारे एकदम गोल्डन कलर आलेला आहे, वरून साखरेचं पण टेक्स्चर दिसतंय, तुम्हाला दाखवते. आपले बिस्किट तळून झालेले आहेत, तर हे काढून घेऊया. तर परफेक्ट असा आकार आलेला आहे, वरून ते चाकूच्या साहाय्याने डिझाईन दिल्यामुळं ते दिसून येते आणि साखरेचं पण टेक्स्चर दिसतंय. तर परफेक्ट असे आपले हेल्दी पौष्टिक असे आपले बिस्किट तयार आहे. या ठिकाणी साखरेचा वापर केला आहे, तुम्हाला हवा असेल तर गुळाचा पण वापर करू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी शेअर केली आहे. एक तुम्हाला तोडून दाखवते यामधला. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये पण नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तर यामधला एक तुम्हाला तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.